हिंदी सक्तीकरण जे पहिलीपासून केलं गेलं होतं महाराष्ट्रातील शाळेंमध्ये, तो जी आर आता रद्द करण्यात आला आहे. थोड्या वेळाच पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि यामध्येच हे जे दोन जी आर होते हिंदी सक्तीकरण पहिली ते चौथी, ते दोन्ही जी आर रद्द केले आहेत. ठाकरे बंधू एकत्रित येऊन मोर्चा काढणार होते. खूप भव्य असा हा मोर्चा निघणार होता मुंबईच्या दिशेने. त्याचीच कुठेतरी भीती सरकारला वाटत होती आणि त्यामुळेच त्यांचा एकत्रितपणे मोर्चा निघू नये त्याआधीच हा निर्णय रद्द करण्यात आला आहे. तसंच हिंदी सक्तीकरण करायची का नाही यावर विचार विनिमय करायला आता डॉक्टर नरेंद्र जाधव, जे पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू होते, यांच्या अध्यक्षतेखाली एक नवीन समिती स्थापन केली जाणार आहे आणि त्यानंतरच याच्यावर काय निर्णय घ्यायचा ते ठरवण्यात येईल. त्यामुळे मनसे शिवसेना यांचा जो ऐतिहासिक मोर्चा होणार होता तो मोर्चा आता रद्द होईल की नाही होणार याच्यावर आता पुढील काही तासांमध्ये शिवसेना व मनसेचे जे प्रवक्ते आहेत ते क्लिअर करतील. पण आता जर निर्णयच रद्द झाला आहे तर मोर्चा स्वाभाविकपणे रद्दच होईल. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा कुठेतरी हा विजय झाला असंच आपण आता बोलू शकतो, कारण सरकारने निर्णयच रद्द केला, हा जी आरच रद्द केला. काय वाटतं याबद्दल तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.